चहा पाणी झालं का? हो दादा, चहा पाणी झालं. तुमचं झालं का? उपवास आहे का नाही? नाही, उपवास नाही, उठता बसता आहे. मुलांचा आवाज आहे म्हणून आवाज मोठा केला आहे.
नमस्कार विलास दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का तुमचं चहा पाणी? सुधीर नमस्कार नमस्कार. हो. अम्मा जिंकून आली ना. दोन नंबर लाईक डन केलं आहे, धन्यवाद. विकास विकास दादा, झालं का तुमचं जेवण, चहा पाणी झालं का विकास दादा? प्रणवच्या चॅनलवर मला ब्लॉक केलं आहे का? प्रणवच्या चॅनलवर तू ह्या व्हिडिओच्या खाली ही कर, कमेंट टाक, मी काढते तिथून ब्लॉकमधून. मला ह्या माझ्या आत्ताच्या म्हणजे आजच्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाकून ठेव, मी ब्लॉकमधून काढते त्या चॅनलवरनं. झालं का चहा पाणी मयूरताई? हो, चहा पाणी झाला आहे. व्हिडिओच्या खाली कमेंट करून ठेव, मी ह्या चॅनलवरनं त्या चॅनलवर जाऊन काढू शकते ब्लॉकमधून. तू संदीप, सॉरी विक्रम दादा, तुझं झालं का चहा पाणी?
मी विकास दादा नाही ताई, मी विक्रम दादा आहे. हो, विक्रमच आहे, विक्रमच. रडू नको. काय झालं रडायला? चुकून झालं माझ्याकडून. नमस्कार ताई. नमस्कार विलास दादा, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आपल्या.
Mama keke.
हो का मयुरी ताई? आणि मी आलो मी आलो ताई. आपले अनिल दादा आले आहेत. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. अनिल दादा, झालं का जे हे जेवण झालं का?
Papi.
आणि संदीप, संदीप नमस्कार. संदीप ओळखलंय मी संदीप, बरं का संदीप, मी ओळखलं आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. संदीप झालं का संदीप भाऊ चहा पाणी तुमचं? मयुरीताई तब्येत पाणी कशी आहे? मस्त. विक्रम दादा हाय, नमस्कार. तीन नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद. विक अनिल दादा. मयुरीताई नमस्कार, नमस्कार. आणि आपली नेहाताई आली आहे. नेहाताई हाय ताई, चहा झाला का तुझं? हो हो नेहाताई, चहा झाला आहे. तुमचं झालं का चहा पाणी? निलेश दादा कुठे आहे? मयुरीताई काय माहीत नाही निलेश दादाला कोण काय बोललं, कसं ओळखलं. ओळखणार म्हणजे कसं ओळखणार म्हणजे ओळखलंच बरोबर. लाईक केलं, धन्यवाद. लाईव्हला लाईक केला, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. डबल स्क्रीनवर डबल स्क्रीनवरती डबल टच करा. आणि हो का, हो संभव परिवारासाठी धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा धन्यवाद. नेहाताई तुझं झालं का चहा पाणी? अनिल दादा, संदीप, विक्रम दादा सबस्क्राईब पण केला आहे, धन्यवाद दादा सबस्क्राईब पण केल्याबद्दल. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
Mama.
हो
Mama. Mama.
नमस्कार ताई, नमस्कार. बघूया. आणि संदीप दादा, संदीप दादा, संदीप भाऊ मराठीमध्ये कमेंट करा. संदीप भाऊ मराठीमध्ये लाईव्हला मराठीमध्ये कमेंट करा. लाईव्हला मराठीमध्ये कमेंट. आणि विक्रा क्रा कोण आहे? निकिता ताई नमस्कार ताई. नमी नमस्कार निकिता ताई, स्वागत आहे. झालं का निकिता ताई तुमचं चहा पाणी? हाय नमस्कार. आत्ता झाले चहा. पिल्लू काय करते आहे? पिल्लू आत्ताच बाहेरून आले फिरवून, बैल बघून आले, बैल शर्यतीचे बैल बघून आले, शर्यतीचे बैल आले तिथे खाली, ते बघून आले. मयुरीताई मी एकदा लाईक केलं आहे, परत डबल करू का लाईक? नको नको विक्रम दादा, डबल केलं तर घेऊन जाशील परत.
Mama. Mama.
हो हम्मा आली. हो हो.
मला मराठी येत नाही. पुण्याला कधी येणार आहे? कशाला पुण्याला, कुणासाठी यायचं पुण्याला? मी आले तर काय बघूया. जायचा विचार आहे. इथं नाही करमत आहे गावाला. संदीप भाऊ, गावी नाही करमत हो का? हो ना नाही ताई. नमस्कार नमस्कार गणेश जाधव, स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. झालं का? <laughs> मैत्रीताई, माझा चहा पाणी नाही झाला आहे. हो का विक्रम दादा? या मग इकडं करायला चहा पाणी. विक्रम राजे, मी लाईक केला आहे, धन्यवाद. लाईक केलं मयू. ओके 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 गणेश दादा, धन्यवाद. <laughs> आणि कधी जाणार आहे मग? बघूया बघूया बघूया. संभवचं शाळेचं वगैरे सगळं बघायला लागल संदीप भाऊ, त्याशिवाय कसं जायचं पुण्याला सांगा. गणेश दा दादा नमस्कार, लाईक केला आहे. सगळ्या गोष्टी बघाव्या लागणार. रूम भाडा आहे, किराणा आहे, मुलांचं शिक्षण पाणी आहे, सगळंच आहे. आणि सुरेश दादा म्हणत आहेत लाईक केला आहे, धन्यवाद सुरेश दादा. झालं का तुमचं चहा पाणी? आणि तुकाराम दादा म्हणत आहे काय, कोण आहे ते? हाय नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मला पण अय्यो देवादादा आला आहे. देवा मला पण चहा पाहिजेत मग ताई साहेब. हो हो नक्कीच देवादादा, सगळ्याच भावांसाठी सगळ्याच बहिणींसाठी <laughs> येऊ शकता तुम्ही सगळ्यांनी, मस्तपैकी गाडी करून या बरं का. नमस्कार नेहाताई, जय भीम विक्रम भाऊ. आणि शेट वाट बघतोय बघतायत. शेट कशाला वाट बघतील? शेटला काय करायचंय संदीप भाऊ? शेटला काय घेणं देणं पडलंय? शेटचं सगळे मग कामं होतात पूर्ण, शेटला काय घेणं देणं पडलंय? काय करतेस? जय भीम जय भीम प्रवीण दादा, स्वागत आहे प्रवीण दादा आपल्या लाईव्हमध्ये. काय जेवण केलं होता? काय जेवण केलं होतं? कधी दुपारी का? दुपारी गवारची भाजी, वरण भात, चपाती. हो आता करायच्या चपात्या अजून. सर्वांना कडक जय भीम, नमो बुद्धाय, कडक जय भीम जय भीम. आणि आपले दुसरे सुरेश दादा आले आहेत, नमस्कार. आणि विलास दादा आहे, काय करता? आणि काय नाही विलास दादा बोला ना. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा, सगळ्यांनी पटपट पटपट पटपट. विक्रम दादा गेले का? विक्रम भाऊ गेला आहे का भाऊ? विक्रम दादा मध्येच कल्टी मारू नका हो. विक्रम दादा तू मध्येच कल्टी मारतोस रे. विक्रम दादा कुठे गेलास लगेच? आहे आहे देवा, जय भीम जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम. ए विक्रम दादा कमेंट करा का रे? विक्रम दादा, अनिल दादा आपले गेले का? अनिल वकील, अनिल भाऊ वकील गेले का? अनिल भाऊ वकील गेले का? आपला वकील अनिल भाऊ गेलं का? गेले का ते लाईव्ह वरून गेले का? आपला वकील अनिल भाऊ. देवा जय भीम जय संविधान, नमो बुद्धाय, जय जय शिवराय, जय जिजाऊ. देवा दादा जय भीम जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय.
राम राम ताई, राम राम. आहे आहे भाऊ आपला, आहे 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 आहे. नेहाताई गेलीस का ग? नेहाताई, गणेश जाधव, अयो पाऊस येते वाटतं बरं का. ताई देवपूजा करून येते. बरं बरं बरं, देवपूजा कर. आणि ओके भाऊ, बाकी कुठे गायब आहेत विक्रम भाऊ? आहे. सगळ्यांनी पटपट पटपट लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. चला सगळ्यांनी पटापट. ताई बरे आहेस का? बरे आहात का? हो हो दत्तू दादा, मस्त, तुमच्या आशीर्वादाने खूप छान. तुमच्या सगळ्या भावांचा, सगळ्या बहिणींचा आशीर्वाद आहे म्हणून आहे मी इथपर्यंत उभी. आता इकडे खूप गरजते बरं का, पाऊस येण्याची शक्यता आहे. का रे, का बाय बाय करतोयस? का बाय बाय करतोयस? येऊ नको का? लाईव्ह बंद करू का? गणेश जाधव, लाईव्ह बंद करू का सांग. जय भीम, जय भीम माणिक दादा, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अरे बंद करू का लाईव्ह? कुठून आहे ताई तुम्ही? मी रत्नागिरीवरून आहे मी. आणि आपले अतुल दादा आले आहे. ताई हाय हाय, नमस्कार अतुल दादा. मला वाटतं विक्रम भाऊ गेला जेवायला आणि अभ्यास पण करतोय तो. हो का? लाईव्ह बघते आहे, पूजा चालू आहे. हो का? बरं बरं. मयुरीताई, आता मला चहा नाही पा प्यायचं आहे, मटण खायचे आहे मयुरीताई. नाही विक्रम दादा, मटण तुला आता भेटणार नाही तू मागितलंस तरी, कारण की कसं आहे, नऊ दिवस देवी बसले आहे, मटण नाही. ओके बाय ताई. का हो दादा, बाय बाय. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. पाऊस खूप जोरात आहे. नाही नाही, पाऊस इकडं नाही आहे, पाऊस गरजते आमच्याकडं, ऊन पडलेला पण आत्ता अंग अघ वापस येतो, मला काम आहे थोडं. हा दिवसभर कामच कर बाबा तू, बरं का. वापस येतो, वापस येतो. आणि मी दादा नाही आहे. हो का? बरं. देवा दादा, जेवण झालं का? मटन मग काय मनाचं आहे भाऊ आज? हो काय? Okay bye. Okay bye. तुमचं नाव सांगा मग. ए गप गा. करतो जेवण विक्रम भाऊ.
चांगलं मस्तपैकी आपलं दसरा संपला ना, दसऱ्याच्या शेवटला तेव्हा ये रे विक्रम दादा जेवायला, मस्तपैकी आपण करूया वडे मटण करूया मस्तपैकी. आणि आपले संतोष मा संतोष मामा आले आहेत. संतोष दादा, संतोष मामा, येलकोट येलकोट, जय मल्हार, जय शिवराय, धन्यवाद. तुमचं नाव मराठीमध्ये सांगा ताई, तुमचं नाव मराठीमध्ये सांगा नक्की काय आहे ते मराठीमध्ये सांगा. अरे सिलेंडरवाला आला होता, कुठे गेला काय माहिती, गायब झाला सिलेंडर. गरज ते बाबा, लाईट जायची शक्यता आहे, लय अवघड आहे बाबा, लय गावाला राहायचं कंटाळा आलाय. उठ. येलकोट येलकोट जय मल्हार. अरे बाई कुठे गेले हे सगळेजण? हो देवा दादा, मटन मच्छी खाना मध्ये जी मजा आहे ती कशात नाही. हो का? लाईक डन केलं आहे ताईसाहेब, धन्यवाद धन्यवाद. विक्रम दादा, सॉरी देवा दादा. आपले बाकीचे कुठे गेले? बाकीचे कुठे गेले? नमस्कार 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 विक्रम दादा, नमस्कार. विक्रम राणे नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये आपल्या. काय असू दे, हे बघ असं आहे क्लिप तो बघितला. मग लाईट गेली बघा, आई शपथ, काय खरंच नाही बाबा. बरं काय लय अवघड आहे. लाईट गेली आहे, खूप गरज आहे इकडं, त्यामुळे लाईट गेली आहे बरं का. गणेश भाऊ नमस्कार. पाऊस पडायला, हो पाऊस पडण्याची शक्यता आहे. वैष्णवीताई जेवला जेवलीच का? नाही वैष्णवीताई, माझा नाही अवघड ए पाहिजे दादा, रोज खायचे मटण. अरे लाईट झाले, लाईट गेली आहे. दुसरी मेणबत्ती लावा नवीन का. विक्रम दादा, देवा दादा, मी नंतर येईन लाईव्हला बरं का, कारण की खूप गरजते, खूप खूप गरजते विक्रम दादा. विक्रम दादा तुझा ब्ल्यू काढलाय मी आणि खूप गरजते बरं का. अंधेरा काय रे गा ताई साहेब, <clears throat> घडघडतोय का ला का? हो हो खूप घड हे करतोय, गरजतोय रे बरं का. लेख हविशी स्वप्नील दादा, मी पण लाईव्ह बंद करते. खूप म्हणजे खूप जोरात हे होते. हा एकच ना फक्त.
आणि गरम पण होतंय, पाऊस तर काय पडत नाही, नुसतं गरजतंय बाबा एवढा. या कणकवलीला कणकवलीला हो का? चला bye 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 bye. Mobile बंद कर मग. हो हो.